कर्नाटकातील अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास Kolhapur, सांगली, सातारा या जिल्ह्याचा मोठा भूभाग पाण्याखाली जाऊ शकतो. आमदार राजेश क्षीरसागर यांनी शासन पातळीवर पुढाकार घेऊन या प्रकरणी तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी सिटीझन फोरम संस्थेनं केली आहे.
Kolhapur आणि सांगली या जिल्ह्यांना दरवर्षी महापुराचा तडाखा बसतो. त्यातून मोठी वित्त आणि जीवितहानी होते. कर्नाटकातील अलमट्टी धरणामुळे महापुराचा प्रश्न गंभीर होत असून आता तर अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा कर्नाटक सरकारनं घाट घातलाय. अलमट्टीची उंची वाढली तर Kolhapur, सांगली, सातारा या तीन जिल्ह्यातील भूभाग पाण्याखाली जाईल, महापुराची तीव्रता वाढेल. त्यामुळं अलमट्टीची उंची वाढवण्यास महाराष्ट्र सरकारनं तीव्र विरोध करावा. त्यासाठी राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी पुढाकार घ्यावा, अशी मागणी सिटीझन फोरमनं केली आहे. अध्यक्ष प्रसाद जाधव, मनसेचे राजू जाधव, प्रकाश सरनाईक, वैभवराज राजे भोसले, राजेंद्र थोरवडे, किशोर घाटगे, गौरव लांडगे, राजेंद्र चव्हाण, महादेव आयरेकर, निवास ब्रह्मपुरे यांनी त्याबद्दलचं निवेदन आमदार क्षीरसागर यांना दिलंय.